Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, Shree Swami Samarth Sandesh आपले स्वागत करते. आजचा दिवस तुमच्यासाठी सुखाचा, आनंदाचा, प्रगतीचा आणि काहीतरी नवीन प्रदान करण्याचा असो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. आजचा दिवस तुमच्यासाठी काहीतरी नवीन शक्ती, नवीन ऊर्जा घेऊन आलेला पवित्र दिवस आहे. आजच्या दिवसात हा पवित्र संदेश तुमच्या पुढे येणे म्हणजे तुमच्या भाग्यात काहीतरी अद्वितीय आणि चमत्कारिक लिहिल्या जात आहे. म्हणूनच स्वामींनी हा संदेश तुमच्यापुढे पाठवलेला आहे. पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा. तुमच्या भाग्यात, तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करणारा, तुम्हाला उच्च कोटीचे आशीर्वाद प्राप्त करून देणारा हा दिव्य संदेश आहे. देव म्हणतात, माझी मदत तिथेच पोहोचते जिथे सर्वाधिक त्या गोष्टींची आवश्यकता आहे. जेव्हा तुम्ही प्रार्थनेद्वारे मला ते मागू पाहता तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडू लागतो. कधीकधी तुमच्या मनात अनेक शंका येतात किंवा काही दुष्परिणाम जे बाहेरील आवरणावर होत असतात, ते असे की तुम्ही जिथे वावरू लागता तिथे नकारात्मक ऊर्जा असते. तुम्ही त्याच्या अवतीभोवती फिरून किंवा सतत त्याच त्या वातावरणात राहून तुमच्यातही काही नकारात्मक विचार, काही नकारात्मकता येऊ लागते, प्रवेश करू लागते. पण जेव्हा तुम्ही देवाचे नाम स्मरण करू लागता किंवा देवाची ऊर्जा स्वीकार करू लागता, जी पवित्र आहे, जी तुमच्यासाठी एकाग्र मनाने स्वीकार केल्यास तुमच्यासाठी अद्भुत चमत्कारिक आशीर्वाद येऊ लागतात. त्या गोष्टींना स्वीकार केल्यास तुम्ही त्या नकारात्मक ऊर्जेला तोडू शकता, तिला दूर करू शकता. जर तुम्ही तयार असाल तर तसे घडेल, जर तुम्ही तयार नसाल तर ते थांबेल. तुम्ही तुमच्यात कोणती ऊर्जा घेऊ इच्छिता, ती पवित्र ऊर्जा की ती दूषित ऊर्जा, ती नकारात्मक ऊर्जा की शुद्ध स्वामींची ऊर्जा, हे तुमच्यावर आहे. तुम्ही जेव्हा देवाचे संदेश ऐकता तेव्हा तुमच्यात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करू लागते. जर तुमची इच्छा आहे की तुम्ही हा संपूर्ण संदेश ऐकून तुमच्यात पवित्र ऊर्जा निर्माण व्हावी, तुम्ही तुमच्या कार्यात संपूर्ण कार्य करू शकाल, ज्यामुळे तुम्ही पुढे जाऊ शकाल. तुमच्यासाठी मार्ग उघडतील, देव रस्ता देईल आणि तुम्ही त्या मार्गावर पुढे जाल.
देव मार्ग दाखवू शकतो. पुढे तुम्हालाच चालायचे आहे, जायचे आहे. तुमच्यासाठी तुम्ही जे काही ध्येय निश्चित करता त्यासाठी पाऊले उचलायला तुम्ही तयार आहात? जर तयार असाल तर ते सर्व काही घडेल जे तुमचे इच्छित आहे. तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे खूप काही गोष्टी घडवून आणू पाहता तेव्हा देव, देवाची कृपा, देवाचे आशीर्वाद आणि देवाचे चमत्कारिक संदेश ऐकत राहा, कारण तुमच्यात ती ऊर्जा येईल, ती पवित्रता येईल आणि तुम्ही तुमच्या प्रत्येक कार्यात यशस्वी व्हाल. देव म्हणतात, मला तुमची मदत करायची आहे, ती योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाळा, कधीही परिश्रम करण्यापासून मागे जाऊ नकोस, तर परिश्रम स्वीकार कर आणि त्यातूनच तुझे भले होणार आहे, तुझे कठीण संपून जाणार आहे. कोण म्हणतं की तुम्ही दैवी ऊर्जा प्राप्त करण्यापासून वंचित राहाल? नाही, ते चुकीचे आहे. कारण तुम्ही जेव्हा देवाचे नामस्मरण करता, देवाकडे येण्याचा एक प्रयत्न दाखवता, तेव्हा देव तुमच्या इच्छाशक्तीला प्रबल करतो, तुम्हाला आशीर्वादाने भरतो आणि तुमच्या इच्छा जागृत करतो. जर तुम्ही कठीण काळातून जात असाल तर घाबरणे हा उपाय नाही. भीती, भय याला सोडून पुढे जाण्याचा मार्ग आहे ते परिश्रम घेणे, ते सर्व काही करणे जे सध्या तुम्हाला कार्य दिल्या जात आहेत. कार्यापासून दूर जाऊ नका, कर्मापासून दूर जाऊ नका. कर्म करूनच तुम्ही ते सर्व काही प्राप्त करणार आहात. कधीकधी दैवी आशीर्वाद चमत्कारांच्या रूपात तुम्हाला प्राप्त होतात, कारण देव तशी इच्छा व्यक्त करतात की माझ्या बाळाला प्रेम, आशीर्वाद आणि खूप काही मोठे आशीर्वाद प्राप्त व्हावे. तर देवाची दिव्य योजना तुमच्यासाठीच आहे. हा प्रत्येक क्षण तुमच्यासाठीच आहे. तुम्ही तो आनंदात घालवावा. प्रत्येक दिवस हा तुम्हाला आनंदात घालवायसाठी दिलेला आहे. म्हणूनच प्रत्येक क्षणात देवाची प्रार्थना करा आणि प्रार्थनेत ते मागा जे तुम्हाला हवे आहे, कारण देव ते देतो. इच्छा व्यक्त करा, कारण इच्छा पूर्ण होतात. प्रार्थना करत राहा, कारण प्रार्थना स्वीकार केल्या जातात. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी जो काही आनंद एकत्रित करू पाहत आहात ते सर्व काही देव स्वीकार करतो आणि तुमच्या दिशेने तो आनंद पाठवतो, ती ऊर्जा पाठवतो आणि तुम्हाला आनंदित ठेवतो. जर तुम्ही ही ऊर्जा स्वीकार करू इच्छित असाल तर तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडू लागतील.
देव तुम्हाला कितीही कठीण काळ असो त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतील. माझ्याकडे चालत या, ते हवं प्राप्त करा, कारण मी तुमच्यासाठीच हे कार्य करत आहे. सध्या तुम्ही अवघड कठीण कार्यातून निघत आहात, ते सर्व काही मी पाहत आहे. माझी ऊर्जा तुमच्यापर्यंत येत आहे. तुम्ही जेव्हा मूर्ती स्वरूपात मला आकार देऊन त्याची प्राणप्रतिष्ठा करता आणि त्यातून ऊर्जा प्राप्त करू लागता, तेही सत्यात घडू लागते. तुमच्या मनाचे पवित्रीकरण, शुद्धीकरण होऊ लागते. तुम्ही जेव्हा जेव्हा प्रार्थना करता आणि अनुभव घेण्यासाठी तयार होता तेव्हा प्रक्रिया सुरू होते. प्रक्रियेवर विश्वास ठेवा, कारण तुम्ही जे काही मागत आहात ते मिळण्याची शुभ वेळ येत आहे. तुम्ही जेव्हा श्रद्धायुक्त अंतःकरणाने अभिषेक करता किंवा ते जल स्वीकार करता तेव्हाही तुमच्यासाठी ते सर्व काही घडू लागतं. ते तुमचं इच्छित तुम्हाला प्राप्त होऊ लागतं. काळजी करू नका. तुम्ही ज्या रूपात मला शोधाल त्या रूपात मी तुमच्या पुढे असेल. तुम्ही जेव्हा मूर्ती स्वरूपात मला पाहाल, त्याचा अभिषेक कराल आणि त्या मूर्तीवर तुम्ही आपल्या इच्छा व्यक्त कराल, नामस्मरण कराल आणि प्रार्थना कराल, ती देखील मी स्वीकार करेल. माझ्या मूर्तीतून तुम्हाला आवाज येऊ लागेल. तुम्हाला ते सर्व काही अनुभव येऊ लागतील जे तुम्ही केलेल्या प्रार्थनेतून तुम्हाला उत्तर दिल्या जाईल. अगदी कठीण काळातूनही बाहेर काढण्याची परिस्थिती मी निर्माण करतो. मी तुमचा गुरु आहे, मीच तुमचा देव आहे. तुम्हाला काळजीतून बाहेर पडण्यासाठी मीच बदल घडवून आणणार आहे. जे बदल तुम्ही स्वीकार केल्यास तुमच्यासाठी काहीही कठीण उरणार नाही. तुम्ही जे काही मागत आहात ते बदल तुमच्या मार्गात आहे. हवे असलेले आशीर्वाद मार्गात आहे. पुढे पाऊल टाका. पाऊल टाकताना विश्वासाने पाऊल टाका. चमत्कारिक आशीर्वाद तुम्ही प्राप्त करणार आहात. मला माहीत आहे की तुम्हाला कुठल्या अवस्थेत माझी गरज आहे किंवा माझी आवश्यकता आहे. तुम्ही त्याला गरज म्हणू नका, तर तुम्ही स्वामी भक्त आहात हे सिद्ध करण्यासाठी तुम्ही जे काही आशीर्वाद मागत आहात तेच फलित होणार आहे. तुम्ही तुटून जाऊ नका, तर तुम्ही आता पूर्णत्वास प्राप्त करणार आहात. परिस्थिती कितीही विरोधी असली तरी मी तुम्हाला ते आशीर्वाद प्रदान करतो. तू फक्त मला मनापासून हाक मार, मी तुझ्यापर्यंत त्या क्षणाला येईल ज्या क्षणात तुला माझी सर्वाधिक आवश्यकता असेल. तुझे मन मोकळे कर. तुला जे काही सांगायचे ते माझ्याजवळ सांग, जे काही बोलायचे ते माझ्याजवळ बोल, कारण मी ते सर्व काही ऐकतो. तुझ्या चिंता क्लेश हरण करण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत येऊन पोहोचलो आहे.
कशाचीही कमतरता तुझ्या आयुष्यात आता इथून पुढे तुला राहणार नाही, कारण तू दैवी ऊर्जेने परिपूर्ण होत आहेस, केल्या जात आहेस. तुमच्या कमतरता नाहीशा केल्या जात आहेत. अनेक आशीर्वादांसाठी तयार व्हा, सज्ज व्हा. स्वामींचा हा दैवी पवित्र संदेश तुमच्या पुढे येऊन थांबला आहे. तुम्ही भाग्यवान आहात, भाग्यशाली आहात, म्हणून स्वामींनी तुमची निवड करून तुम्हाला हा संदेश दिला आहे. स्वामींचा हा पवित्र संदेश जो एकाग्र मनाने एकांतात शांततेत स्वीकार करेल त्याच्यावर स्वामी निरंतर कृपादृष्टी ठेवतील. स्वामी त्याच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतील, कारण स्वामी माऊली आज प्रत्यक्षात तुमच्या पुढे या संदेशाच्या रूपात येऊन पोहोचले आहे. जो कोणी स्वामींचा आशीर्वाद, दैवी चमत्कार स्वीकार करू इच्छित आहे त्यांनी होय, देवाचा आशीर्वाद स्वीकार आहे. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. तुम्ही अद्भुत दैवी चमत्कारिक संदेश ऐकत आहात जो तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करणार आहे, तुम्हाला पवित्र ऊर्जेने भरणार आहे. अजिबात घाबरण्याची किंवा तुटण्याची गरज नाही, तर देव सर्व काही एकत्रित जुळवून देत आहे. तुम्ही ज्या काही गोष्टी मागील काळात विसरला आहात ते देखील आशीर्वादाच्या रूपात तुमच्यापर्यंत देव पोहोचवत आहेत. तुमच्या नशिबाला पालटणारं आणि तुमच्या नशिबाला घडवून आणणारं आशीर्वादाच्या रूपात तुमच्या दिशेने काहीतरी येत आहे, जे अद्भुत आहे, जे आनंददायक आहे आणि तुम्हाला भरपूर करणार आहे. तुमच्या आयुष्यात चमत्काराला सुरुवात होईल. आज जे कोणी लोक हा संदेश सोडून जातील त्यांची इच्छा अर्धवट राहील आणि जे संपूर्ण ऐकून घेतील त्यांची इच्छा पूर्ण होईल. आज देव तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात जे काही देव करत आहे त्यासाठी दरवाजे उघडल्या जातील. तुमच्या स्वप्नातील ते सर्व काही विचार सत्यात येऊन तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल. बाधा आणि काही त्रास निघून जातील. जर तुम्ही दैवी अनुभव घेऊ इच्छित असाल, स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच हा दैवी चमत्कारिक संदेश तुमच्यासाठी आला आहे. देवाचे वचन आहे, हम गया नहीं जिंदा है, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. यावर संपूर्ण विश्वास करा, कारण सर्वच काही चांगलं होणार आहे. देव तुमच्या विचारांना अधिक पवित्रतेत बदलो, तुम्हाला अधिक तुटण्यापासून वाचो आणि तुम्हाला तुमच्या नात्यांशी जुळवून घेऊत. हीच आशीर्वादाची शृंखला देव सतत तुमच्यावर वर्षाव करोत, जिथे तुम्ही भक्कम आशीर्वादाने परिपूर्ण व्हाल, आर्थिक परिस्थिती उंचावेल आणि तुमचे आनंद तुम्ही प्राप्त कराल. ही मौल्यवान वेळ तुमची आहे आणि तुमच्यासाठी देव कार्य करत आहे. अखंड आशीर्वाद, स्थिर जीवन आणि तुमच्या जीवनाला उंचावणारे आशीर्वाद घेऊन तुमच्या परिस्थितीत खूप काही परिवर्तन घडवल्या जात आहे. निर्बळ भावाने, भक्तिभावाने जो कोणी परिस्थिती बदलण्यासाठी स्वामी शक्तीवर विश्वास ठेवतो, स्वामी शक्तीचे नामस्मरण करतो, त्यावर सतत स्वामी कृपा करतात. स्वामी या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचले आहे. लाखो लोकातून तुमच्यापर्यंत हा संदेश आला आहे. तुम्ही भाग्यशाली आहात. तुमची आर्थिक परिस्थिती रूपांतरित केल्या जात आहे, ती स्थिर होत आहे. जेव्हा तुम्हाला खूप काही त्रास होतो तेव्हा देव स्वतः येऊन तुमची काळजी घेतो. त्याचप्रमाणे हा आशीर्वादही, हा संदेशही तुमच्यासाठी काळजीचे कार्य करतो आणि तुमच्या वाटेवर सुखद अनुभव, आनंदाचे क्षण पाठवतो. जे कोणी स्वामी प्रिय बाळ हा संदेश ऐकतील त्यांच्या जीवनातील कठीण काळ स्वामी संपवोत. त्यांच्या जीवनात सुखद वेळ, आनंद, भरभराट आणि आर्थिक संपन्नता स्वामींच्या आशीर्वादाने वाढो. त्यांच्या भक्तीत अधिक भक्ती वाढो आणि त्यांची इच्छा पूर्ण हो, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth.
Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.